माननीय जिल्हाधिकारी बीड आदरणीय दीपा मुधोळ मुंडे मॅडम यांच्या संकल्पनेतून उमेद प्रवासिनी बीड जिल्ह्यामध्ये प्रथमच सुरू.
नमस्कार, माझे नाव निलोफर शेख आहे. मी करचुंडी गावातून आलेले आहे. मला हे गट RSETI काय म्हणते ते काहीच खरं माहिती नव्हतं. मी काल ऊस तोडला आणि आज हे RSETI मध्ये हजर झाले. कोयता हातातून खाली ठेवला आणि डायरेक्ट स्टेअरिंग हातात घ्यायची म्हटल्यावर नशीबवानच हातात घेती आणि खरंच.
आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी बीड येथे नुकत्याच झालेल्या विभागीय प्रदर्शनामध्ये व्यक्त केली होती संकल्पना.
रिक्षा ड्रायव्हर म्हणून आपलं महिलांनी ऑटो चालविलं पाहिजे. जे ह्याचे कारण काय आहे? खेड्यातील मुलींना शाळेंना पाठविण्यासाठी खाजगी गाडी वापरतो. खाजगी गाडीचे चालक, त्याच्यावर आमच्या महिला भगिनींचा विश्वास नसतो. त्याच्यामुळे चालकच महिला असल्या तर नक्की मुलींना शाळेंना पाठवण्यासाठी ते मदत होईल. बरोबर आहे? बरोबर आहे की नाही? हे एक आपलं व्हायला पाहिजे.
अशा पद्धतीने उमेद प्रवासिनी संकल्पना RSETI व उमेद गटातील महिलांच्या माध्यमातून संपन्न होत आहे.
नमस्कार, माझे नाव निलोफर शेख आहे. मी करचुंडी गावातून आलेले आहे. मला हे गट RSETI काय म्हणते ते काहीच खरं माहिती नव्हतं. मी काल ऊस तोडला आणि आज हे RSETI मध्ये हजर झाले. मला आम्रपालीताई आमच्या गावातल्या CRP आहेत, त्यांनी मला सांगितलं की माननीय कलेक्टर मॅडमनी असा असा जे आहे ते महिलांसाठी फोर व्हीलरचा कोर्स चालू केलाय. मी म्हटलं मला ह्याच्यातली काही माहिती नाही. मला त्या म्हणल्या तुम्ही फक्त तिथं या, आपले माननीय बोचकुरे सर सगळे तुम्हाला माहिती देतील आणि त्याबद्दल तुम्हाला. आणि मला खरंच खूप हौस आहे की मी कधी सायकल हातात घेतली नाही आणि डायरेक्ट कलेक्टर मॅडमसाठी फोर व्हीलर हातात घेण्यात येईल, म्हणजे मी स्वतःला आज मला सांगताना डोळ्यात असे अश्रू यायचा अंदाजा दिसतोय की मी नशीबवान आहे. कोयता हातातून खाली ठेवला आणि डायरेक्ट स्टेअरिंग हातात घ्यायची म्हटल्यावर नशीबवानच हातात घेती. आणि खरंच मी असं मला स्वतःला मानते की कलेक्टर मॅडम ह्या जिल्ह्यात आल्यात ना, महिलांसाठी काय करतात, म्हणून माझं स्वतः असं वाटतं की मी आज कलेक्टरच्याच पदावर आले असं मला वाटते. खरंच वाटतंय की त्या मॅडमचा किती आभार मानू आणि त्यांची कधी भेट घेऊ अशी मला वाटते.
आणि मी कोयता हातात घेतला ना, त्यावेळेस मला असं वाटत होतं की मी तोडू शकत नाही. तसंच स्टेअरिंग हातात घेतल्यावर पण वाटत होतं. पण आपले माननीय बोचकुरे सर, हे सॉरी, हा, वैष्णव सरांनी इतकं समजावून सांगितलं की नाही, तुम्ही शिकू शकतात. आणि ते क्लच आणि ते ब्रेक आणि ते दारच उघडता येत नव्हता, तर क्लच आणि ब्रेकचा काय शॉर्ट आहे त्याच्यात, दारच कसा उघडते ते माहित नव्हतं. आणि आज खरंच मी ड्रायव्हिंग करते 5 किलोमीटरवर आणि मला खरंच असं वाटतं की मी काही ना काही करणार आहे. आणि मला मजुरी आणि ऊसतोड हा कमी करायचा आहे, या मार्गाने मी इथपर्यंत आली. माझ्याकडून काही चुकलं असलं तर.
नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे मॅडम यांच्या उमेद प्रवासिनी या नाविन्यपूर्ण संकल्पनेतून आज स्टेट बँक ऑफ इंडिया ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था बीड या ठिकाणी चार चाकी वाहन चालवण्याचे प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येत आहे. या प्रशिक्षणाला आदरणीय प्रकल्प संचालक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड संगीता देवी पाटील मॅडम, जिल्हा अभियान व्यवस्थापक आदरणीय त्रिवेणी भोंदे मॅडम, व्यवस्थापक आदरणीय मुरारी सावंत सर, RSETI संचालक आदरणीय आत्मारामजी दगडे सर, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या आदरणीय सोनिया चौरे मॅडम या सर्वांचं मार्गदर्शन या बॅचला या ठिकाणी लाभत आहे, होत आहे. या चार चाकी वाहन चालवणे प्रशिक्षणामध्ये आष्टी, बीड, पाटोदा, अंबेजोगाई, माजलगाव, शिरूर, परळी या तालुक्यातील महिला, उमेद अभियानातील महिला बचत गटातील महिला या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत. ते स्वतःचं वाहन घेऊन या ठिकाणी वाहन चालक म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत. ही जी संकल्पना जी होती, ही नाविन्यपूर्ण संकल्पना आहे आणि प्रथमच बीड जिल्ह्यामध्ये असा जो उमेद प्रवासिनीचा प्रयोग या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार या ठिकाणी राबवण्यात येत आहे. या बॅचला तिरुपती मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे आदरणीय हनुमानदासजी वैष्णव सर या ठिकाणी प्रशिक्षण देत आहेत. या सर्व प्रशिक्षणामध्ये सर्व प्रशिक्षणार्थी महिला भगिनी ज्या आहेत, चांगल्या पद्धतीने चारचाकी वाहन चालवण्याचं प्रशिक्षण घेत आहेत आणि त्यांनी एक संकल्प आणि निर्धार केलेला आहे की निश्चितच आम्ही याच्यातून आमचा स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी सुरू करू. या ठिकाणी आदरणीय शैलेश चौधरी सरांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.